वनविभागाची कारवाई, 5 लाखांचे सागवान जप्त. गोतमारा परिसरात रात्रभर सुरू होती कारवाई, 5 वाहनात आणला जप्त केलेला मुद्देमाल. गिरडा परिसरातून अवैधरित्या सागवान तोडून नेणाऱ्या एका व्यक्तीला वनविभागाने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एका सुताराच्या कामठ्यावर कारवाई करण्यात आली. या कारवाईत वनविभागाने जवळपास 10 घनमीटर सागवान लाकूड, रंधा मशीन व इतर साहित्य असा एकूण 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करून 2 आरोपींना ताब्यात घेतले आहे. काल रात्री 8 वाजल्यापासून सुरू झालेली ही कारवाई आज 21 फेब्रुवारीच्या सकाळी 7 वाजता संपली. याबाबत प्राप्त माहिती अशी की बुलढाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या गिरडा परिसरातून अवैधरित्या सागवान तोड होत असल्याची माहिती वनविभागाला मिळाली होती. त्यानुसार बुलढाणा DFO Saroj Gawas यांच्या आदेशानुसार ACF Abhijit Thackeray यांनी सदर ठिकाणी वन कर्मचाऱ्यांना लक्ष ठेवण्याचे आदेश दिले होते. 20 फेब्रुवारीच्या रात्री 10 वाजण्याच्या सुमारास गिरडा परिसरात 2 जण सागवान लाकूड नेताना दिसून आले. वन कर्मचाऱ्यांनी त्यांचा पाठलाग केला असता एक जण फरार झाला. मात्र हनवतखेड तालुका मोताळा येथील मनोहर तायडे याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदर तोडलेले लाकूड गोतमारा येथील सुतार सुभाष वसंता चव्हाण यांना विकत असल्याचे सांगितले. यावरून ACF Abhijit Thackeray यांनी अधिकची कुमक सोबत घेऊन गोतमारा येथे सुभाष चव्हाण यांच्या कामठ्यावर धाड टाकली. त्या ठिकाणी काही मुद्देमाल मिळाला. याच्याकडे काही लाकूड अधिकृत परवानगीचे होते, परंतु या आड तो अवैध सागवान लाकूड वापरून साहित्य बनवून विकत असल्याची बाब लक्षात आल्यानंतर रात्रीच कारवाई करत मोठ्या प्रमाणात अवैध लाकूड सुभाष चव्हाण यांच्या शेतातून देखील जप्त करण्यात आले. वन विभागाने या धाडसी कारवाईत जवळपास 5 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. जप्त केलेले लाकूड व साहित्य 5 वाहनांनी बुलढाणा येथील लाकूड डेपोत आणण्यात आले आहे. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध वनगुन्हा दाखल करून आरोपी मनोहर तायडे व सुभाष वसंता चव्हाण या दोघांना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार असल्याची माहिती ACF Abhijit Thackeray यांनी दिली आहे. सदर कारवाई वनपाल मोहसिन खान, PR More, वनरक्षक PP Mundhe, BL Ghule, RS Suryavanshi, PL Bhande, Kumari Rani Jogdand, Kumari Rekha Paithane यांनी यशस्वी केली.
गिरडा वनक्षेत्रामध्ये अवैध वृक्षतोड होऊन वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून बुलढाणा वनपरिक्षेत्राच्या चमूने सदर ठिकाणी सापळा रचून आरोपीचा पाठलाग करून काही सागवान माल जप्त केला आणि आरोपीच्या सांगण्यावरून ज्या ठिकाणी तो माल जमा करतो, विकत देतो, त्या ठिकाणी जाऊन तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात माल जमा करण्यात आला. सदर ठिकाणी एका रंदा मशिनीवर वैध मालामध्ये अवैध माल मिसळून लोकांना विकण्याचा प्रकार चालू होता. सदरचा सर्व माल जप्त करून BULDHANA येथे आणण्यात आलेला आहे. आरोपींवर वन कायद्याअंतर्गत गुन्हा जारी करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
आरोपी किती आहे आणि त्यांची नावे काय आणि ते कुठले राहणार?
सद्यस्थितीमध्ये दोन आरोपी आहे. एक हनवतखेड या गावातील आहे आणि दुसरा गोतमारा या नावातील गावातील आहे आणि एक आरोपी फरार आहे.
ही कारवाई कोणत्या गावात करण्यात आली?
सदरची कारवाई गोतमारा या गावात करण्यात आलेली आहे.
एकूण कितीचा माल आपण जप्त केलेला आहे?
सध्या मालाची मोजमाप चालू आहे, तरी सुद्धा अंदाजे 5 ते 6 लाख रुपयाचा माल जप्त.